जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण बनवलेला आहे बिना मिक्सर वापरता दाट असा घट्ट एकसारखा रस. तर हा बनवण्यासाठी आपण स्वच्छ आंबे धुवून घेतलेले आहेत, याची साल काढून घ्यायची आहे आणि पुरणाची चाळणी घ्यायची आहे. याखाली एक पातेलं ठेवायचे किंवा कोणतंही भांडं असं बसेल असं ठेवायचे आणि अशा पद्धतीने घासून घासून ह्या आंब्याचा पासून असा रस तयार होतो. यामधलं केसर वगैरे बा यामध्ये पडत नाही आणि एकसारखा घट्ट दाट असा रस तयार होतो आणि बिना मिक्सर वापरता अशा पद्धतीचा दाट असा घट्ट रस एक लेवलचा उत्तमातला उत्तम टेस्टी रस होतो. तर ह्यामध्ये आपल्याला एक कप साखर आणि चार वेलची घ्यायची आहेत. तर यामध्ये मी चार वेलची घेतलेली आहेत, थोडंसं जायफळ पण घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि हे रसामध्ये टाकून आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इतका टेस्टी दाट असा रस आपला अजिबात काळा पडणार नाही, दोन ते तीन दिवसापर्यंत टिकणार आहे. तर अशा पद्धतीने मी एक फ्रॉक शिवलेली होती, ही गिरायकाचीच फ्रॉक होती आणि एका साडीपासून दोन फ्रॉक अशा अम्ब्रेला फ्रॉक म्हणजेच वन पीस असा शिवलेला आहे लहान मुलीसाठी आणि एकदम खूपच सुंदर आहे. माझी इच्छा झाली होती की हा पण ड्रेस तुम्हाला दाखवावा, म्हणून मी या व्हिडिओवर हा ड्रेस तुम्हाला दाखवून घेतलेला आहे. तर आवडला असला तर कमेंटमध्ये सांगा आणि छान झा वाटत असेल तर खूप छान म्हणून पण लिहायला विसरू नका. तर याचा मागटला गळा मी माठ गळा ठेवलेला आहे आणि याचा खूप सारा असा घेर झालेला आहे.